नमस्ते, मी अपूर्वा. आज आपण खास उपवासाचे खमंग खुसखुशीत अगदी झटपट होणारे असे मेंदूवडे बघणार आहे. त्यासाठी मी एक मोठी वाटी भगर घेतलेली आहे. एका वाटीचं आपल्याला प्रमाण फिक्स करायचं आहे. ती भगर स्वच्छ करून घ्यायची आहे. तिला 2 ते 3 पाण्याने मी आता स्वच्छ धुवून घेणार आहे. आता ही भगर धुतल्यानंतर मी एका साईडला ठेवते आणि मध्यम आकाराचा आता बटाटा घेणार आहे. त्याची आपल्याला सर्व साल काढून घ्यायची आहे. साल काढून झाल्यानंतर किसणीच्या मदतीने मी तो आता बटाटा किसून घेणार आहे सर्व. हा किसलेला बटाटा काळा पडायला नको म्हणून मी त्याला थोडा वेळ पाण्यात ठेवते. आणि कढईमध्ये आपण भगर घेतलेली होती त्याच वाटीने दुप्पटीने पाणी आता मोजून घ्यायचं आहे आपल्याला. याचं प्रमाण कमी जास्त करू नका, नाहीतर आपले मेंदूवडे बिघडतात. आता हे पाणी उकळायला लागले, त्यात धुतलेली भगर घालते आहे मी. आता भगर घालून आपल्याला सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता पाण्याला थोडी उकळी आली की त्यात मी किसलेला बटाटा घालून घेणार आहे. बटाट्याचे सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. त्यानंतर मिरचीचा ठेचा घातला आहे. यात मी जिरं आणि मिरची घातलेली होती, ती ठेचून घेतलेली आहे. तुम्ही जर आलं खात असाल तर आलं देखील घालू शकता. त्यानंतर मी मीठ घातलं आहे चवीनुसार. मीठ चवीनुसार पुरेसं घाला, कारण नंतर आपल्याला मीठ कमी जास्त करायचं नाही आहे. आता झाकण ठेवून मी छान वाफ काढून घेणार आहे. आता 5 मिनिटांमध्ये आपली भगर ही मस्त वाफून जाते. अजून थोडा वेळ मी झाकण ठेवणार आहे आणि 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेते. आता आपली भगर ही मस्त शिजलेली आहे, पण तरी मी आता गॅस बंद करणार आहे आणि झाकण ठेवून आपण पुन्हा एकदा 2 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊ, म्हणजे वाफेमध्ये भगर अजून छान शिजून जाईल. आता मी गॅस बंद केलेला आहे. बघू शकता तुम्ही आपली भगर आता छान वाफलेली आहे. ही भगर ही आता व्यवस्थित चिकन करून घ्यायची आहे. मी चमच्याने चिकन करून घेते आहे. जर तुम्हाला स्मॅशरने करायची असेल तर ती स्मॅशरने पण करू शकतात तुम्ही, कारण ही भगर आपल्याला गरम गरमच चिकन करावी लागते, नाहीतर तिचा गोळा बनतो आणि त्या गोळा बनल्यामुळे त्याच्या व्यवस्थित मेंदूवडे जमत नाही. तर बघू शकता आपल्याला गरम गरम छान अशी भगर चिकन करून घ्यायची आहे सर्व. आता भगर चिकन करता करता ती पूर्ण थंड देखील झालेली आहे आणि तिचा छान असा गोळा तयार झालेला आहे.
आता आपण या भगरचे मस्त वडे बनवून घेऊया. त्यासाठी मी हाताला पाणी लावलेलं आहे, म्हणजे वड्यांचं पीठ आपल्या हाताला चिकटणार नाही. याचे मी असे गोल गोल वडे करून घेते आणि त्याला आतमध्ये छिद्र पाडणार आहे. बघू शकतात तुम्ही या प्रकारे. या प्रकारे आता सर्व मी वडे बनवून घेणार आहे. सर्व वडे आता बनवून झालेले आहे. आता हे वडे आपण डीप फ्राय करूया. त्याच्यासाठी मी कढईमध्ये तेल घालते आहे आणि हे तेल आपल्याला एकदम कडकडीत होऊ द्यायचं आहे. एकदा आपण वडा सोडल्यानंतर गॅसचा फ्लेम मी आता मीडियम करणार आहे आणि दोन्ही साईडने वडे आपल्याला छान गोल्डन कलरचे होईपर्यंत तळायचे आहे. हे वडे खायला एकदम कुरकुरीत लागतात. सांगायचं झालं तर हे वडे बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून पोकळ असतात. ह्या प्रकारे या वड्यांचं स्ट्रक्चर असतं. तर मस्त आपल्याला गोल्डन कलरचे होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहे. बघू शकतात तुम्ही, आपली एक साईड छान तळून झालेली आहे. आता हे वडे पचनाला अगदी हलके आणि पोषक असतात. बटाटे आणि भगर यांचं कॉम्बिनेशन म्हणजे स्वादिष्ट आणि पौष्टिक होतात. हे वडे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत खाऊ शकता. एकदम भन्नाट चव लागते यांची. तर मस्त आता थोडे थोडे करून मी सर्व वडे तळून घेणार आहे. सर्व वडे आता छान तळून झालेले आहे.
किती खमंग आणि खुसखुशीत झाले आहे, तुम्हाला आवाजावरून तर कळतच असेल. आणि याचं स्ट्रक्चर असं असतं, आतून एकदम पोकळ आणि वरतून एकदम क्रिस्पी.
उपवासाचे मेंदूवडे तुम्हाला नक्कीच आवडतील, करून बघा. फक्त जेवढी भगर घेणार आहे त्याच्या दुप्पटीने पाणी घ्या, त्याचं प्रमाण कमी जास्त करू नका, नाही तर मेंदूवडे बिघडतील. आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा, तुमचे मेंदूवडे कसे झाले. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. Bye bye.